अँपियर मध्ये. कशामध्ये?
अँपियर.
अँपियर साठी कोणता मीटर वापरतो आपण? अँपियर. व्होल्टेज कशामध्ये मोजतो आपण?
व्होल्ट.
व्होल्ट मीटर. कशामध्ये? व्होल्ट मीटर. त्यासाठी कोणता मीटर वापरतो आपण?
Volt meter.
Resistance कशामध्ये मोजतो आपण?
ओहम.
ओहम मध्ये. ओहम साठी कोणता मीटर वापरतो आपण? बरोबर. आता हे तिन्ही एकाच ठिकाणी आहेत, करंट, व्होल्टेज आणि रेजिस्टन्स, बरोबर? एकाच सर्किटमध्ये असताना या इलेक्ट्रिक क्वांटिटीज आहेत, करंट, व्होल्टेज आणि रेजिस्टन्स, बरोबर? आता ह्या ज्या तिन्ही क्वांटिटी आहेत, आता आपण समजा एका घरात राहत असो तर आपल्या एकमेकाचं काही रिलेशन असतं ना, आई, बाबा, दादा, मावशी, बहीण, आत्या असं. तसं ह्या एकाच सर्किटमध्ये असल्यानंतर या तिघांचं एकमेकांसोबत काय रिलेशन आहे हे शोधून काढलं ओहम नावाच्या शास्त्रज्ञ. कोणी? त्याला म्हणतात ओहमचा नियम. काय म्हणतात त्याला? ओहमचा नियम काय सांगतो आपल्याला? कोणत्याही क्लोज सर्किट मधून, बंद सर्किट मधून, कशातून? बंद सर्किट मधून वाहणारा करंट म्हणजे I, the flowing current, हा त्या सर्किटला दिल्या गेलेल्या व्होल्टेजच्या, हे व्होल्टेज आपण दिलं ना, अप्लाइड व्होल्टेज, त्याच्या समप्रमाणात बदलतो आणि त्या सर्किटमध्ये जोडल्या गेलेल्या रेजिस्टन्सच्या व्यस्त प्रमाणात बदलतो. तर का पहिलं वाक्य काय? In any closed circuit, the flowing current is directly proportional to the voltage and inversely proportional to the resistance. बरोबर? क्लोज सर्किट म्हणजे काय? What is close circuit? आता हे सर्किट तुम्हाला दाखवलं, हा काय स्विच आहे ना? हा काय? हे क्लोज सर्किट आहे का? नाही, स्विच ऑफ आहे. काय? ज्यावेळेस मी स्विच ऑन करेन त्यावेळेस काय होईल? ते सर्किट क्लोज होईल. काय होईल? सर्किट क्लोज सर्किट म्हणजे काय? स्विच ऑन केल्यानंतर तो फॅन चालू झाला, ट्यूबलाइट चालू झाली, एलईडी चालू झाली, मिक्सर चालू झाला, टीव्ही चालू झाला, याला म्हणतात क्लोज सर्किट. काय म्हणतात त्याला? क्लोज सर्किट, बरोबर? तोपर्यंत ते क्लोज सर्किट होत नाही, बरोबर? कोणत्याही बंद विद्युत मंडळातून वाहणारा करंट म्हणजे आय त्या सर्किटमध्ये दिल्या गेलेल्या व्होल्टेजच्या समप्रमाणात बदलतो. कशाच्या? समप्रमाणात. कशाच्या? समप्रमाण म्हणजे काय? जर करंट वाढला तर व्होल्टेज सुद्धा वाढतं, जर करंट कमी झाला तर व्होल्टेज सुद्धा कमी होतं. सेम तसंच जर व्होल्टेज वाढलं, काय झालं? व्होल्टेज वाढलं तर करंट सुद्धा वाढणार, व्होल्टेज कमी झालं तर करंट सुद्धा कमी होणार. समप्रमाणात व्होल्टेज वाढलं का करंट वाढणार, बरोबर? व्होल्टेज कमी झालं का करंट सुद्धा कमी होणार. हा झाला पहिला भाग. काय होतं यामध्ये? ओमच्या नियमाप्रमाणे काय होतं? कोणत्याही बंद विद्युत मंडळातून, क्लोज सर्किट मधून वाहणारा करंट हा व्होल्टेजच्या कसा प्रमाणात होतो? समप्रमाणात. काय म्हणतात त्याला? इक्वलंट. जर व्होल्टेज दोन पायऱ्या चढला वर तर करंट सुद्धा चढणार आहे. व्होल्टेज दोन पायऱ्या खाली उतरला तर करंट सुद्धा उतरणार. म्हणजे व्होल्टेजची किंमत वाढली तर करंट सुद्धा वाढेल, व्होल्टेजची किंमत कमी झाली तर करंट सुद्धा काय होईल? कमी होईल, बरोबर? समजा 200 व्होल्ट मी या सर्किटला दिले. किती व्होल्ट? 200 व्होल्ट. आणि या सर्किटमधून 5 एम्पियर करंट वाहतोय. किती वाहतोय? 5 एम्पियर. जर सर्किटचे व्होल्टेज मी 400 व्होल्ट केलं तर करंट किती वाढेल?
10 ampere exactly. किती वाढेल? 10 अँपिअर. कारण काय होत आहे, ओहमच्या नियमाप्रमाणे जर व्होल्टेज वाढलं तर करंट सुद्धा वाढतो. इथे किती होईल? 10 अँपिअर होईल. किती होईल? 10 अँपिअर. लक्षात आलं? या ठिकाणी 200 व्होल्ट मी दिला ऑलरेडी आणि मी व्होल्टेज कमी केलं, 100 व्होल्ट केलं तर करंट किती होईल मग? वाढेल का कमी होईल?
कमी.
कमी होईल. काय होईल? किती कमी होईल मग तो?
2.5.
2.5 अँपिअर होईल. 5 पेक्षा कमी होईल ना? याला म्हणतात समप्रमाण. लक्षात आलं? याला काय म्हणतात? समप्रमाण म्हणतात. म्हणजे व्होल्टेज वाढलं का करंट सुद्धा वाढतो, व्होल्टेज कमी झालं का करंट सुद्धा कमी होतो. लक्षात आलं? म्हणजे हा ओहमचा नियम आहे. ओहमचा नियम काय सांगितलंय? कोणत्याही बंद सर्किट मधून वाहणारा करंट हा व्होल्टेजच्या समप्रमाणात बदलतो. जर व्होल्टेज वाढलं तर करंट सुद्धा वाढतो, व्होल्टेज कमी झाला तर करंट सुद्धा कमी होतो. हा पहिला भाग झाला. दुसरा भाग काय? त्या सर्किटमध्ये जोडल्या गेलेल्या रेजिस्टन्सच्या व्यस्त प्रमाणात बदलतो. कशामध्ये? व्यस्त प्रमाण. आता व्यस्त प्रमाण म्हणजे काय? I directly inverse, हे झालं व्यस्त प्रमाण. म्हणजे आय बरोबर काय येतं? 1 भागिले आर. व्यस्त असेल तर आपण समजा 5 आहे, आपल्याला लिहायचं असेल तर 5च्या खाली 1 असतं माहिती ना?
हम्म.
याचं व्यस्त प्रमाण कसं येतं मग? 1 भागिले 5. काय येतं? हे झालं सेम. म्हणजे इथं काय होईल? रेजिस्टन्स जर वाढला तर करंट काय होतो?
कमी होतो.
कमी होतो. काय होतो? करंट कमी होतो, बरोबर?
कमी होतो.
रेजिस्टन्स जर कमी झाला तर करंट काय होईल मग?
वाढ.
वाढेल. हे लक्षात घ्या, बरोबर? सर्किटमध्ये जे इलेक्ट्रिकल क्वांटिटीज आहेत, करंट, व्होल्टेज आणि रेजिस्टन्स, त्यांचा एकमेकासोबत काय रिलेशन आहे हे फ्लेम ओहमच्या शास्त्रज्ञांनी शोधून काढलं, त्याला म्हणतात ओहमचा नियम म्हणतात. ओहमचा नियम काय सांगतो? कोणत्याही बंद सर्किट मधून वाहणारा करंट हा व्होल्टेजच्या समप्रमाणात आणि रेजिस्टन्सच्या व्यस्त प्रमाणात बदलतो. कशाच्या? व्यस्त प्रमाणात. म्हणजेच I directly proportional to the voltage, I inversely proportional to the resistance. पहिल्या भागात काय बघितलं आपण? जर व्होल्टेज वाढलं तर करंट सुद्धा वाढतो, व्होल्टेज कमी झालं तर करंट काय होतो? कमी होतो.
कमी होतो.
दुसऱ्या भागात काय बघितलं आपण? जर रेजिस्टन्स वाढला तर करंट काय होतो?
कमी होतो.
कमी होतो. काय होतो? कमी होतो. जर रेजिस्टन्स कमी झाला तर करंट काय होतो? वाढतो.
वाढतो.
म्हणजे हे रिलेशन तुम्हाला कोणी दाखवलं? ओहमने दाखवलं. त्याला म्हणतात ओहमचा नियम. काय म्हणतात त्याला? लक्षात आलं? तर हे सांगितलं क्लिअर. मग ही जी गोष्ट आहे, या गोष्टी त्यांनी सांगितलं तर आपल्याला काय कळतं का कोणत्याही सर्किट मधून जर तुम्हाला करंट फाइंड आउट करायचं असेल, व्होल्टेज शोधायचं असेल किंवा त्या सर्किटमध्ये जोडल्याचा रेजिस्टन्स शोधायचा असेल तर तुम्हाला ओहमच्या नियमाचा फायदा करता येतो, बरोबर? आता मला या ठिकाणी सांगा का माझा या मध्ये 10 ओहम रेजिस्टन्स मी जोडला, किती? 10 ओहम रेजिस्टन्स आहे. त्यावेळेस फक्त 2 एम्पियर करंट होतो. किती होतो?
आता रेजिस्टन्स मी 20 ओहम केला तर करंट किती वाहील? 1 अँपिअर. किती होईल? कारण करंट काय होतो? कमी होतो. काय होतो करंट? त्या ठिकाणी काय वाढलं? रेजिस्टन्स वाढला. काय वाढला? तो किती होतो तो? 1 अँपिअर होईल. किती होईल? 1 अँपिअर. बरोबर. या ठिकाणी 5 ओहम केला मी रेजिस्टन्स तर करंट किती होईल? किती होईल करंट? रेजिस्टन्स मी आता कमी केलाय तर करंट काय होईल?
चार.
वाढेल.
वाढल.
करंट काय होईल?
वाढल.
किती होईल तो? 2 पेक्षा जास्त म्हणजे 4 अँपिअर होईल.
चार.
हे लक्षात घ्या. हे फक्त तुम्हाला एक्झाम्पल दिले समजण्यासाठी. लक्षात आलं? हे आपल्याला माहित असलं पाहिजे का कोणत्याही बंद सर्किट मधून वाहणारा करंट हा त्या सर्किट मधून वाहणाऱ्या त्या सर्किटला दिल्या गेलेल्या व्होल्टेजच्या समप्रमाणात बदलतो आणि त्या सर्किटमध्ये जोडलेल्या रेजिस्टन्सच्या काय बदलतो? व्यस्त प्रमाणात बदलतो. बरोबर.